बाई, माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा फोन आला हे बघायला आले तेव्हा मी म्हणले मी ग्रॅज्युएट आहे आणि मी तर आठवी फेल आहे. आता कसं होतंय काय माहीत, मला थोडं थोडंच इंग्लिश बी येते, काही विचारू नाही हो त्यांनी. Hi, hello.
Hello, hi dear.
Hi.
How are you?
Good, very good, very nice.
Okay, have you breakfast?
हो, आत्ताच मी ब्रेक घेतला होता. थोडं काम केलं, पुन्हा ब्रेक घेतला. आता मी ब्रेकवरच आहे. आता रानात जायच्या अगोदर थोडा ब्रेक घेतला आणि मग रानात जाणार आहे.
अच्छा, ओके. काय करतेस?
मी काय नाही, रानात उभं राहिले.
बरं, मी काल तुला एक मेल केला होता, मला पॅन डिटेल्स पाठव म्हणून, तर तू पाठवलं नाही का?
हो, मी तुम्हाला मेल वापस पाठविलाय, बघा ना तुम्ही.
एक मिनिट हां. तुझ्याच मोबाईलमधून सांग ना मला काय आहे ते.
हो, एक मिनिट हं. तर तुम्ही मला पान डिटेल्स म्हणून पाठविला होता मेल, तर मी तुम्हाला वापस मेल पाठविला आहे. नवरत्न पान तसलं पुन्हा खिमा पान.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट.
हां, तुम्ही रीड करा बरं.
नवरत्न खिमाम 120 300, भातकी सुपारी, चुना कमी लावा आणि डबल पान लावा, सिंगल पान मला आवडत नाही.
हां. हां, राईट.
काय काय आहे हे?
मी साधे पान खातच नाही, म्हणजे मी असलेच पान खाते. कुठं बी गेले का हॉटेलला जेवणानंतर मी असलेच पान खाते. ह्या पानाच्या मला जे आवडतात का माझे पानं, त्याच्या डिटेल्स आहेत. मग किती चांगलं आहे तुमचं, किती माझ्यावर प्रेम आहे हो. तुम्ही माझी म्हणजे जेवणानंतर मला पान आवडतं म्हणून तुम्ही मला पानाच्या डिटेल्स विचारल्या, नेमकं कसं पान आवडतं तुला, कसं नाही. बाई, मला खरंच नशिबाने एवढा छान नवरा भेटलाय. मला हेच पान आवडत आहेत बघा. मी साधे सुधे पानं खातच नाही, हिथं तिथं भेटणारे. मी अशी प्रोफेशनल आणि एकदम छानच पानं खाते.
तुझे वडील आहेत का घरी?
म्हणजे पप्पा तिकडे गेले ते शेण काढायला.
बरं बरं, ठीक आहे.
हां.
आल्यावर त्यांना कॉल करायला सांग ना.
का हो, काही काम?
लग्न कॅन्सल करायचे.
का?
आता तू पान खातीस म्हणल्यावर, अगं तुला पॅन म्हणलं, PAN, PAN, permanent account number, PAN card असतं का पॅन कार्ड, ते पॅन तुला पाठव म्हणलं तुला. तू काय पानाचे डिटेल्स पाठवले काय मला, पान कोणतं लागत आहे म्हणून?
ओ.
सांगता येतं म्हणले ग्रॅज्युएशन आहे, तुला काय येतं आहे का?
I am graduate also.
अरे काय ग्रॅज्युएट भदाडे तू, तुला या आठवी नापास दिसायलीस तू.
I speak English very good.
हां.
बघा, मला येते का नाही इंग्लिश? मी इंग्लिशमधून बोलते का नाही?
दोन चार सांग बरं इंग्रजी शब्द.
Thank you.
हां.
Happy birthday.
हां.
Thank you so much. I am sorry. Very nice, very good. My name is Vaishnavi. My father name, my surname.
हां.
My
माय माय तुझी तशीच माय घाल. ठेव फोन.
आईला खूप फसविलंय मला.
Hello, I am really very graduate but in मराठीत सांगू का? अहो, मी ग्रॅज्युएशन केलंय पण ते तसलं नसतं का?
ए, फोन ठेव, चल बाय.
अहो, तसलं नसतं का ते कॉलेज डॉक्युमेंट द्यायचे आणि शिकायचं नाही, तसलं ग्रॅज्युएशन केलंय मी.
बाय म्हणला ना तुला. हो, तू डबल ग्रॅज्युएट कर. ठेव फोन, चल, मला नाही लग्न करायचं.
अहो नका हो, तसं नका करू. आमच्या लग्नाच्या सगळ्या तयाऱ्या झाल्यात आहे. आम्ही आमची म्हैस शिकली लग्नासाठी.
पण ती म्हैस इकून ही म्हैस माझ्या घरात आणतात का काय ते?
तसं नका हो करू.
ठेव फोन, चल बाय.
अहो, I am sorry, very sorry, really sorry. बाई, उगाच खोटं बोलले. खरं बोलले असते तर बरं झालं असतं. मोडलं लग्न ब्या.